NASHIK महानगरपालिकेच्या वतीने राधाकृष्ण नगर पासून थेट पिंपळगाव बहुला गावातील घुगेमाळा परिसरात पावसाळी लाईन टाकली गेली होती. मात्र परिसरातील नागरिकांनी ह्याच पावसाळी लाईनला आता ड्रेनेजचं लाईन करून टाकलं आहे. त्यामुळे पावसाळ्यात ही लाईन ओव्हरफ्लो होत आहे. त्यामुळे ड्रेनेजचं पाणी थेट घुगे वस्तीत जात असून डीपी रस्ता होणे या ठिकाणी आता आवश्यक असल्याचं समोर येत आहे. पावसाळ्याचे पाणी आणि ह्या ड्रेनेज लाईनचे पाणी एकत्र झाल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात रोगराई पसरत असल्याचं समोर येत आहे. अस्वच्छ पाण्यातून पिंपळगाव ग्रामस्थांना आता मार्ग काढून वावर काढावा लागत आहे. NASHIK महानगरपालिकेने या ड्रेनेज लाईनची तात्काळ साफसफाई करून ड्रेनेज लाईन मोकळी करावी अशी मागणी आता सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे यांच्यासह पिंपळगावमधील नागरिक करत आहे.
आपण आता या ठिकाणी पिंपळगाव बहुला घुगेमळा या परिसरात बघू शकतो की श्रमिक नगरपासनं घुगेमळ्यापर्यंत राधाकृष्ण नगरमधून ही जी ड्रेनेज लाईन आहे, ही पावसाळी गटार लाईन आणि ड्रेनेज लाईन हे दोन्ही एकत्र करून या ठिकाणी बाहेर काढून देण्यात आलेली आहेत. इतकी दाट वस्ती शेजारी आहेत. मग राधाकृष्ण नगर असेल, पवार संकुल असेल, राधाकृष्ण नगरच्या वरती हिंदी शाळा, श्रमिक नगर या भागातून, तर या सर्व ठिकाणांना जे ड्रेनेजचे पाणी आहे ते इथं घुगेमळ्यापर्यंत आणून हा समोर या ओपन पाठीमागच्या नाल्यामध्ये सोडून दिलेलं आहे. जर स्थानिक या ठिकाणी इतके लोक राहतात आणि त्या लोकांना जर आपल्याला माहित होतं की भविष्यात हा नगरपालिका आहे आणि या ठिकाणी वस्ती वाढणार आहे, तर ड्रेनेजची लाईनची कॅपॅसिटीच त्याच वेळेस मोठी टाकायला पाहिजे होती, किंवा जेव्हापासून या 4-5 वर्षापासून प्रॉब्लेम खूप वाढायला लागले त्याच वेळेस ड्रेनेज लाईनची कॅपॅसिटी किंवा लाईन मोठी टाकायला पाहिजे होती. पण आत्ताच 2 वर्षापूर्वी ही ड्रेनेज लाईन मला वाटतं या ठिकाणी टाकलेली आहे आणि ती छोट्या कॅपॅसिटीची असल्यामुळे ते जे वरचं भागातलं ड्रेनेजचं पाणी आहे ते त्याच्यात बसत नाही आणि सगळे चेंबर आपण बघू शकतात पाठीमागच्या भागात जवळजवळ राधाकृष्ण मंदिरापासनं जो ओपन या ठिकाणी रस्ता चालू झालेला आहे तो घुगेमळ्यापर्यंतचा, तिथे सगळे चेंबर हे ओव्हरफ्लो झालेले असतात ड्रेनेजची जी लाईनची कॅपॅसिटी कमी असल्या कारणाने. आणि ह्या भागामध्ये घुगे असतील, नागरे असतील, काकड असतील, हे सगळे लोक राहतात. अजूनही या ठिकाणी शेती आहे आणि तिथं त्यांचे मुलं, त्यांना शाळेत जावं लागतं. ऍक्च्युली तुम्ही बघत असाल तर त्यांना सगळ्यांना ह्या अशा पाण्यातून, ज्या पाण्यातून ड्रेनेजची लाईन आणि पावसाळी लाईन ही सगळी एकत्र केलेल्यामुळे खूप जास्त त्रास या ठिकाणच्या भागातल्या लोकांना होत आहे. आणि प्रामुख्याने आपण बघू शकता हे डीपी रोड आहेत. नगरपालिकेमध्ये जेव्हा डीपी प्लान तयार झाला त्या डीपीचे रोड आहेत आणि आपण बघू शकता ग्रामीण भागात मळ्यांना सुद्धा चांगले रस्ते आहेत. अशा पद्धतीचे नगरपालिकेचे डीपी रोड आपण या ठिकाणी बघू शकता. ही जी चेंबरची लाईन आहे त्या डीपी रोडवर टाकलेली आहे. तर निदान नगरपालिकेने त्या भागामध्ये प्लॉट होत आहेत, लोक येत आहेत, राहत आहेत, त्या दृष्टीने या ठिकाणी रस्ते आणि प्रामुख्याने ड्रेनेजची जी लाईन आहे तर पावसाळी पाण्याची लाईन वेगळी, ड्रेनेजची लाईन वेगळी आणि ड्रेनेजच्या लाईनची कॅपॅसिटी ही वाढवण्यासाठी वारंवार या भागातल्या लोकांच्या, हे घुगे असतील, मग संदीप घुगे असतील, रोशन घुगे असतील, नागरे असतील, काकड असतील, सगळ्यांनी वेळोवेळी नगरपालिकेकडे पाठपुरावा केला आहे, आमच्याही माध्यमातून त्यांनी पाठपुरावा केलेला आहे आणि ह्या भागातले प्रश्न कायमस्वरूपीचे हे प्रश्न आहेत, मागील अनेक वर्षापासूनचे प्रश्न आहेत. तर या निमित्ताने आमची नगरपालिका प्रशासनाला एकच विनंती असणार आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणचा प्रश्न जो आहे तो सोडवला गेला पाहिजे की जेणेकरून इथल्या स्थानिक रहिवाशांना थोडासा दिलासा मिळेल.
लगेच टाकू नको, आज आपले संध्याकाळी येणार आहे.
धन्यवाद.
गेल्या 30-35 वर्षापासून आमचं पिंपळगाव बहुला हे महानगरपालिकेत गेलेलं आहे. त्यानंतर प्रभाग 10, प्रभाग 9चं पावसाळी लाईनचं पाणी आपल्या मळ्याकडे काढलेलं आहे. त्याला आता नवीन बिल्डर लोकांनी पावसाळी लाईनला ड्रेनेज लाईन कनेक्ट केले आहे. त्यामुळे घुगे मळ्याका सर्व ड्रेनेजचं पाणी येतं आणि ते ओपन रस्त्याला नगरपालिकेला गेल्या 4 वर्षापासून रोज फॉलोअप घेत आहे, तरी कोणी लक्ष देण्यासाठी येत नाही.
महापालिकेला तुम्ही काही निवेदन वगैरे दिलं आहे का?
हो, महापालिकेला निवेदन वगैरे
महापालिकेला नियोजन पण देऊन झालेलं आहे आणि भरपूर वेळा सांगितलेलं आहे की ही पावसाळी गटर ही कंटिन्यू करून द्या आणि तिचा काहीतरी विल्हेवाट लावा.
भरपूर वेळेस त्यांना रिक्वेस्ट केली.
पावसाळ्यात सगळं त्या चेंबर लाईनचं पाणी त्याला अटॅच केलेलं आहे, ते सगळं रस्त्यावरती आमच्या मळ्यांमध्ये, अक्षरशः आमच्या घरांमध्ये काही जे घरं जवळ त्या बाथरूममधून पाणी रिवर्स येते. आम्ही घरात राहायचं कसं, खायचं कसं, अक्षरशः सगळं पाणीच पाणी सगळं घरामध्ये चेंबर लाईनचं पाणी होतंय. याला पर्याय काय?
ही लाईन कशी आलेली आहे?
ही लाईन विभाग क्रमांक 9 मधून 10 मध्ये आणून सोडलेली, 10 मध्ये कंटिन्यू केलेली नाही.
मग 10मधून हे पाणी कुठं जातं?
ही आमच्या मळ्यांच्या नाल्यांमधून पाणी बाहेर जातं.
बाहेर नाल्याला जातं.
पिंपळगावला तो नाला टच होतो, पण मग ती सगळं असं रस्त्याने आमच्या वहिवट रस्त्याने पाणी वाहतं हे सगळं आज लाईव्ह मध्ये.
आमच्या गाई म्हशी, आमचे घरं या रस्त्याच्या पुढे. गेल्या 30-35 वर्षापासून आमचं पिंपळगाव बहुला हे महानगरपालिकेत गेलेलं आहे. त्यानंतर प्रभाग 10, प्रभाग 9चं पावसाळी लाईनचं पाणी आपल्या मळ्याकडे काढलेलं आहे. त्याला आता नवीन बिल्डर लोकांनी पावसाळी लाईनला ड्रेनेज लाईन कनेक्ट केले आहे. त्यामुळे घुगे मळ्याका सर्व ड्रेनेजचं पाणी येतं आणि ते ओपन रस्त्याला नगरपालिकेला गेल्या 4 वर्षापासून रोज फॉलोअप घेत आहे, तरी कोणी लक्ष देण्यासाठी येत नाही.
महापालिकेला तुम्ही काही निवेदन वगैरे दिलं आहे का?
हो, महापालिकेला निवेदन वगैरे
महापालिकेला नियोजन पण देऊन झालेलं आहे आणि भरपूर वेळा सांगितलेलं आहे की ही पावसाळी गटर ही कंटिन्यू करून द्या आणि तिचा काहीतरी विल्हेवाट लावा.
भरपूर वेळेस त्यांना रिक्वेस्ट केली.
पावसाळ्यात सगळं त्या चेंबर लाईनचं पाणी त्याला अटॅच केलेलं आहे, ते सगळं रस्त्यावरती आमच्या मळ्यांमध्ये, अक्षरशः आमच्या घरांमध्ये काही जे घरं जवळ त्या बाथरूममधून पाणी रिवर्स येते. आम्ही घरात राहायचं कसं, खायचं कसं, अक्षरशः सगळं पाणीच पाणी सगळं घरामध्ये चेंबर लाईनचं पाणी होतंय. याला पर्याय काय?
ही लाईन कशी आलेली आहे?
ही लाईन विभाग क्रमांक 9 मधून 10 मध्ये आणून सोडलेली, 10 मध्ये कंटिन्यू केलेली नाही.
मग 10मधून हे पाणी कुठं जातं?
ही आमच्या मळ्यांच्या नाल्यांमधून पाणी बाहेर जातं.
बाहेर नाल्याला जातं.
पिंपळगावला तो नाला टच होतो, पण मग ती सगळं असं रस्त्याने आमच्या वहिवट रस्त्याने पाणी वाहतं हे सगळं आज लाईव्ह मध्ये.
आमच्या गाई म्हशी, आमचे घरं या रस्त्याच्या पुढे.
Tushar Dhepale, Atal news, Satpur.